लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निकालापूर्वी आता सर्वच उमेदवारांकडून देवदर्शनाला सुरुवात झाली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे गेल्या दोन दिवसांपासून देवदर्शनात मग्न आहे. तिरुपती बालाजीनंतर आज हेमंत गोडसे महाराष्ट्राची कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक झाले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या अगदी पहिल्या दिवसापासूनच नाशिकची जागा सर्वांच्याच केंद्रस्थानी राहिली. निवडणुकीत शिवसेनेचे दोन्ही गट समोरासमोर ठाकल्यानं या मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची तर राहिलीच आहे, शिवाय ही निवडणूक विक्रम रचणारी आणि इतिहास घडवणारी ठरणार आहे. निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे विजयी ठरल्यास या मतदारसंघात इतिहास घडेल आणि शिंदे गटाचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे विजयी झाल्यास त्यांच्या रूपानं एका विक्रमाची नोंद होणार आहे. कारण नाशिक लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून येणारे ते एकमेव खासदार ठरतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या लाटेमुळे महायुतीच्या उमेदवाराची चौका तरली तर तरू शकते. याशिवाय शहरातून मतदानाचं ताण पदरी पडल्यास गोडसेंच्या नावी विक्रम नोंद होईल. अन्यथा सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे जायंट किलर ठरून इतिहास नोंदवतील हे मात्र नक्की. दरम्यान अवघ्या काही तासांवर लोकसभा निवडणुकीचा निकालाची वेळ येऊन ठेपलेली आहे. एक्झिट पोलनंतर या निकालासंदर्भात आणखीनच उत्सुकता वाढलेली आहे. दरम्यान आता सर्वच उमेदवारांची देखील धाकधूक वाढलेली असून उमेदवारांकडून देवदर्शन करत विजयाचं साकडं घातलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.